हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? सगळ्याजणी बऱ्याच असाल, खूप आनंदात असाल. ठीक आहे, मला ह्या व्हिडिओच्याद्वारे तुम्हाला एखादी गोष्ट सांगावीशी वाटते. त्याच्या पहिल्यांदा मी एक फ्लावर बनवायचा प्रयत्न करते आणि बघा, प्रयत्न काय पूर्ण केलेलाच आहे, ते तुम्हाला पुढं दिसेलच की 4.5 आणि 20 सेंटीमीटरचं एक कापड घेतलेलं आहे आणि सुरुवातीलाच एक क्रॉसमध्ये जोडून घेतलं आणि त्याच्यानंतर ती फुल्ल पट्टी कंटिन्यू जोडत गेले होते. बघा कशी जोडते. त्यामध्ये एक गोष्ट मी सांगते की 40 नंतर शिक्षण आणि डिग्रीची किंमत हळूहळू कमी होत जाते. त्याचप्रमाणे मला असं वाटायला लागलं आहे, एखाद्या चहावाल्याला जवळ उभं राहिल्यावर जाणवतं तर तो फार शिकलेला नसतो, पण त्याची कमाई आपल्यापेक्षा जास्त असते आणि तीही अनेकदा करमुक्त. तेव्हा मनाला मोठा धक्का बसतो. 50 नंतर सौंदर्याला फारसं महत्त्व राहत नाही. चेहऱ्यावर थकवा दिसू लागतो, वयाची छाप उमटते. या सर्वांनंतर 60 नंतर पद आणि प्रतिष्ठेची झळाळी ओसरते. कधी काळी तुमच्या एका सहीने काम होत होती, पण पुढे कदाचित ओळखही उरली नाही. 70 नंतर घर मोठं किंवा लहान याला अर्थ काही उरत नाही, कारण मोठ्या घरात जिने चढताना गुडघे दुखतात आणि लहान घरातच अधिक सुख वाटतं. त्याच पद्धतीनं 80 नंतर कोट्यावधीची संपत्ती उपयोगाची राहत नाही, तेव्हा आयुष्य औषधावरच चालत असतं. म्हणून मैत्रिणींनो बघा, तुम्ही जिथे आहात तिथेच थांबा, देवाने दिलेला समाधान माना आणि आपलं छोटं मोठंसं काम करत पुढे चालत राहा आणि त्याच कामामध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करा. अशाच पद्धतीनं बघा, ह्या ठिकाणी मी एक फ्लावर बनवण्याचा प्रयत्न करत आहे आणि तो फ्लावर कुठल्या पद्धतीनं कसं कंटिन्यू मी राऊंड राऊंड शेपमध्ये करत आहे हे तुम्हाला आता दिसतच असेल या व्हिडिओमध्ये. आणि या व्हिडिओचा एकमेव उद्देश मला बनवण्याचा हे एक आहे की आपली कला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. ह्याच्यामध्ये माझा काय उद्देश नाही आहे की हां बाई फेमस व्हावं असं काय नाही आहे. बघा किती छान बनवलं आहे. त्याच्यानंतर जो फ्लावर बनवला आहे त्याच्यासाठी एक फ्रॉक बनवला होता, त्याचीच फिनिशिंग देण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या ठिकाणी पूर्णपणे नेटेड कपडा आहे माझ्याकडे हा, आणि त्या नेटेड कपड्यामध्येच नेट आणि सिल्कचा कपडा, त्या कपड्यामध्ये मी हा फ्रॉक एक सुंदरशी प्रतिकृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्यवसाय म्हणून म्हणा नाहीतर एक शौक म्हणून करा, कारण याच्या अगोदर मी माझा जॉब सोडून मी हे काम करायला लागलेले आहे आणि ह्याच्यामध्ये मला खुशी मिळते. हे काय हां, खरोखर आहे, हे पैसे कमवण्याचं एकमेव साधन आहे म्हणा, चांगलं आहे. पण त्याच्या यूट्यूबद्वारे मी माझ्या कलांना वाव देण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्याकडे ज्या ज्या कला आहेत त्या कला पूर्ण करण्याचा मी आणि आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. बघा तुम्ही कसं वाटतंय, किती छान प्रतिकृती तयार होत्या. हे एक घर बसल्या घरात असलेल्या गृहिणी करू शकतात आहे. माझ्यासारखीच तुम्हीही करून असं यूट्यूबवर टाकू शकताय आणि आपल्या आनंदाला अनेक एक मोठा वाव देऊ शकताय. Thank you.